मित्रो, आज एका फारच गंभीर अशा विषयावर बोलायचं आहे मला. आमच्या व्हिडिओखाली नेहमीच कमेंट्सचा भरमार असतो. लाख दीड लाख व्ह्यूज ज्या व्हिडिओला येतात त्याच्या खाली जवळपास अडीच ते तीन हजार, चार हजार, साडेचार हजारपर्यंत कमेंट्सच असतात नुसत्या. ह्या कमेंट्समध्ये काय काय असतं? आता जे कमेंट्स करतात ते वरच्या खालच्या कमेंट्स वाचत असतात, त्यामुळे त्या सगळ्या कमेंट बहादरांना त्यांनी जे लिहिलंय आणि त्यांच्या खाली लिहिणारा, वर लिहिणारा, जे जे काही कमेंट्स करणारे लोक आहेत त्यांच्याबद्दल पुरेशी कल्पना असते. आज मला त्या कमेंट्सबद्दल बोलायचं आहे ज्या कमेंट्स माझ्या अलीकडच्या एक दोन व्हिडिओवर आल्या होत्या. त्या एक दोन व्हिडिओ यासाठी म्हणतोय की दोन्ही विषय पूर्णतः वेगळे आहेत. एका विषयाबद्दल मी आता बोलणार आहे, दुसऱ्या विषयाबद्दलही मला बोलायचं आहे, पण तो एक स्वतंत्र विषय असल्यामुळे त्यासाठी मी एक स्वतंत्र व्हिडिओ करणार. पहिला व्हिडिओ, आताचा जो व्हिडिओ आहे त्यातला विषय हा आहे की परप्रांतीय maharashtraत ज्यांनी आपलं राज्य सोडून, आपला प्रदेश सोडून maharashtraत येऊन ज्यांनी आपलं बस्तान बसवलं आहे, काही लोक वर्षानुवर्ष राहत आहेत आणि रेल्वेच्या कृपेनं ज्या गाड्या भारतभरातून मुंबईकडे वळत्या केल्या गेलेल्या आहेत त्या गाड्यांच्या सवलतींमुळं भारतभरातून लोक दररोज maharashtraत येत आहेत. नाशिक असो, ठाणे असो, नवी मुंबई असो, मुंबई असो, इथली रेल्वे स्थानकं नेहमी गजबजलेली असतात. एखादी गाडी उत्तरेतून आली की त्या गाडीतून जथ्थेच्या जथ्थे उतरतात. डोक्यावर, खांद्यावर, पाठीवर बॅगांचं ओझं घेऊन हे परप्रांतीय maharashtraत घुसतात. जागा मिळेल तिथे राहतात, मिळेल ते खातात, मिळेल ती नोकरी करतात, मिळेल त्या पगारात करतात आणि मग इथल्या भूमिपुत्रांचे वांदे करून टाकतात. तर हा झाला एक वेगळा विषय. या मंडळींबद्दल बोलणाऱ्या maharashtra नवनिर्माण सेनेच्या अध्यक्षांना, राज ठाकरेंना कोणत्या पद्धतीनं ट्रोल केलं गेलेलं हे तुमच्या आमच्या सगळ्यांच्या समोर आहे. त्यांना प्रांतवादी, भाषावादी हिन म्हणून हिणवलं गेलं. आज तुम्ही ज्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून अगदी जीवाचं रान करत होता, ज्या पद्धतीनं प्रयत्न करत होतात, त्या मराठीची सुरक्षा आपल्याच हातात आहे. ती मराठी आपणच वाचवली पाहिजे. मराठी आपल्याकडून बोलली गेली पाहिजे, समोरच्यालाही ती मराठी यावी, बोलता यावी, लिहिता यावी, इथल्या राज्यातल्या प्रत्येक व्यवहारात मराठी वापरली जावी आणि ती मराठी भाषा ज्या बाहेरून आलेल्या सगळ्या परप्रांतीयांना वापरता यावी, जे व्यवहारात सगळ्या म्हणजे बोला बोलचालीमध्ये अशी सामान्य मराठी माणसाची अपेक्षा असते. त्यावरून जे काही वाद होत आहेत की मराठीत बोल म्हटल्यानंतर या maharashtraत मराठी माणसाला, मराठी तरुणाला मारलं जातं, कानपटवलं जातं, त्याच्यावर केस होते, पोलीस केस, हे सगळं आपण पाहिलंय. पण ही जी काही उत्तर भारतीय मंडळी आहेत ज्यांच्याबद्दल आपण कधीतरी असं बोललो, ज्यांच्यामुळे इथल्या नागरी सुविधांवर ताण पडतोय, इथल्या सर्वसामान्य करदात्या माणसाला इथे जगणं मुश्किल झालेलं आहे, त्याला खरोखरच कसं जगायचं हा प्रश्न पडतोय. कारण सगळ्याच सुविधा ह्यांनी ओरबाडून घेतलेल्या आहेत. वाहतूक व्यवस्थेवर जो ताण पडतोय तो ह्यांच्यामुळे पडतोय. आता मेट्रोही सुटली नाहीये. ज्या मेट्रो नव्याने सुरू झाल्या होत्या त्या मेट्रोमध्येही हेच लोक दिसत आहेत आता. जे रेल्वे लोकल ट्रेन्स त्यांनी भरलेल्या असायच्या, बसेस यांच्याच गर्दीने भरलेल्या फुललेल्या, त्यात येणारा तो नवरत्न तेलाचा घमघमाट, रिक्षा ज्या मोठ्या प्रमाणात मुंबई आणि या सगळ्या उपनगराच्या परिसरात चालतात त्या मुंबईतल्या रिक्षा ह्या जवळपास नव्वद टक्के चालवणारे हे परप्रांतीय आहेत. त्यामुळे तिथेही त्यांची अरेरावी आहे. मराठी माणसानं जगायचं कसं आणि जायचं कुठे, जर इथे जगायचं नाही, इथे राहायचं नाही तर. अशी परिस्थिती एका बाजूला झालेली आहे. दुसऱ्या बाजूला असं झालंय की या maharashtraची जी अस्मिता आहे, chatrapati shivaji maharaj, त्या शिवाजी महाराजांबद्दल या मंडळींना किती आस्था आहे, किती प्रेम आहे, किती आदर आहे, हे सुद्धा आपल्याला पाहायला हवं. कारण शिवाजी महाराज हे फक्त maharashtraपुरते मर्यादित नाही आहेत. शिवाजी महाराजांना maharashtraच्या सीमारेषेत बांधून ठेवण्याची लायकी कोणाचीही नाही. हा एकच असा छत्रपती होता ज्याने हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि ते हिंदवी स्वराज्य तो हिंदवी स्वराज्याचा भगवा अटके पार नेऊन फडकवला होता. दिल्लीच्या गादीलाही ज्या दख्खनच्या शिवाची भीती वाटायची तो शिवा म्हणजे आमचा शिवाजी महाराज. त्या शिवाजी महाराजांबद्दल भारतभरात प्रत्येक भारतीयाला मनात कुठेतरी आदर असायला हवा, प्रेम असायला हवं. शिवाजी महाराजांची प्रतिमा दिसली की त्याची मान आदराने झुकलीच पाहिजे, जर तो भारतीय असेल तर, हिंदुस्थानी असेल तर. पण ह्या उत्तरेतल्या काही राज्यांमधले काही जे विद्वान आहेत त्यांच्या लेखी शिवाजी म्हणजे की झाड की पत्ती. बरं, दुर्दैवाची गोष्ट की हे कोणीही लसणीचे कांडे नाही आहेत, शेंडे बुडके छाटलेले हे लांडे नाही आहेत, हे हिंदूच आहेत. हे एका बाजूला जय श्रीराम बोलतात, एका बाजूला यांना बोल बजरंग बली की जय म्हणायचं असतं आणि दुसऱ्या बाजूला यांना chatrapati shivaji maharaj की जय म्हणायला यांची जीभ जडावते, जड होते जीभ यांची. यांच्या मनात मळप दाटून येतं, अरे तुमचा शिवाजी त्याचा जय जयकार मी का करू, तुमचा शिवाजी त्याचा पुतळा माझ्या राज्यात कशाला बसवताय.
शिवाजी हा maharashtraतल्या कुठल्याशा एखाद्या प्रांताचा राजा नव्हता. शिवाजी या हिंदवी स्वराज्याचा राजा होता. त्यामुळं या संपूर्ण हिंदुस्थानावर जर कुणाचा पहिला अधिकार असेल, ज्याच्यापुढे प्रत्येक भारतीयांना हिंदुस्थानानं मान झुकवायची असेल, तर ते chatrapati shivaji maharaj. मग त्यांचे पुतळे हे निव्वळ maharashtraतच नाही तर ते उत्तरेत, दक्षिणेत, पूर्वेला, पश्चिमेला, हिमालयात सगळीकडे लावले गेले पाहिजे. त्याला विरोध करणारा हा देशाचा गद्दार आहे. तो मोगली साम्राज्याचा पुढचा वंशज आहे. त्याला हिंदू म्हणून जगायचा अधिकार नाही. पण ही मंडळी ज्या पद्धतीनं आज छत्रपती शिवरायांबद्दल गरळ ओकत असतात, यांना काय म्हणायचं? आणि ह्यांचेच जे काही बगलबच्चे आहेत, जे त्यांच्या राज्यात त्यांचं पोट भरू शकत नाही, त्यांच्या राज्यात त्यांचा उदरनिर्वाह होत नाही, म्हणून ते आमच्या maharashtraत येतात. जर maharashtra हा छत्रपती शिवरायांचा आहे तर मग तुम्हाला या maharashtraत यायला कुणी अधिकार दिला? बरं, आपल्या राज्यघटनेने जे काही अधिकार दिलेत त्या अधिकारातला एक अधिकार वापरून कोणीही कुठेही जाऊ शकतो. जो भारतीय आहे तो अख्ख्या भारतभरात कुठल्याही प्रदेशात जाऊन राहू शकतो, तिथे तो उपजीविका करू शकतो. पण त्याचबरोबर हे लक्षात घेतलं पाहिजे की भाषावार प्रांतरचनेनुसार तुम्हाला तुमच्या भाषिक प्रदेशात तुमचं एक स्वतंत्र राज्य दिलेलं आहे, त्या राज्याचा तुम्ही विकास करा, तिथे प्रगती करा, तिथे तुम्ही उपजीविकेची साधनं निर्माण करा आणि जगा की तुम्हाला जसं जगायचं तसं. तुम्हाला जगण्यासाठी आवश्यक असतो शिवरायांचा maharashtra, तुम्हाला तुमचं पोट भरण्यासाठी आवश्यक वाटतो तो शिवरायांचा maharashtra. पण त्याच शिवरायांसमोर नतमस्तक होताना तुमच्या बुडाला आग लागलेली असते. नशीब त्या बुडाच्या पुढच्या भागाला जे काही लोंबकळतंय त्याची सुंता झालेली नाही. आजही तुमच्या गळ्यात ते जानवं आहे, पण त्या जानव्याची तुम्हाला किंचितही लाज वाटत नाही. मग तुम्हाला म्हणायचं काय? न सुनता झालेला लांड्या. हे उत्तरेतले जे लांडे आहेत ना, त्यांच्या बुद्धीचा जो भ्रम झाला आहे, बुद्धी भ्रष्ट झाली आहे त्यांची, त्यांची अक्कल ठिकाणावर आणण्यासाठी काहीतरी करावं लागेल. योगीजींनी त्यांच्या अधिकारात शिवरायांचा सन्मान करताना जी काही स्तुतीस्तुमनं उधळली आहेत त्यावरही त्या या बुद्धिभ्रष्ट झालेल्या कांड्याला आपत्ती आहे.
हरकत आहे. आता योगी जो पुतळा लावतायत उत्तर प्रदेशमध्ये शिवाजी महाराजांचा, त्यावरही याला आक्षेप आहे.
अभी हाल ही में इलाहाबाद में राजा हर्षवर्धन बैस की जो एक पुरा-, पुरानी मूर्ति लगी हुई थी, उसको निकाल कर कुंभ मेले के स्थान से पाँच सौ मीटर दूर लगा दिया गया, जहां लोगों का आना जाना कम है। और कुंभ मेले के मुख्य आकर्षण में शिवाजी की बड़ी सी मूर्ति लगा दी गई। मैं शिवाजी से कोई मुझे समस्या नहीं है, शिवाजी देश के महापुरुषों में आते हैं, उनका बड़ा योगदान रहा है maharashtra के क्षेत्र में, और मुझे कोई खास समस्या नहीं। मेरी समस्या यह है कि शिवाजी uttar pradesh के नहीं थे और uttar pradesh की जो पावन धरती है prayagraj की, वहाँ पे जो कार्यक्रम हो रहा है उससे रिलेशन रखता है तो राजा हर्षवर्धन बैस का रखते हैं। शिवाजी का कोई लेना देना नहीं है uttar pradesh से, मराठियों का कोई लेना देना नहीं है। हाँ, तीर्थ स्थल उनके लिए है, बिल्कुल हम सम्मान रखते हैं उस बात का, परंतु जो uttar pradesh के महापुरुष हैं, uttar pradesh का जो इतिहास है, uttar pradesh की जो बैटल हिस्ट्री है, वो maharashtra से कोई मेल नहीं खाती। हमने नहीं देखा कहीं वीर कुंवर सिंह की मूर्ति या राणा बेनी माधव की मूर्ति या uttar pradesh के तमाम जो जननायक रहे या मंगल पांडे जी की मूर्ति maharashtra में जाके उनके मुख्य तीर्थ स्थलों या स्पॉट पे लगे नहीं लगती। जब वो हमारे महापुरुषों को अपने सर पे नहीं बैठाते तो हम उनके छोटे मोटे राजाओं को अपने सर पर क्यों बैठाएंगे। मैं yogi adityanath को सीधी एक बात कहना चाहता हूं कि आपकी कैबिनेट में ये जो मराठी मंडल बैठा हुआ है उसमें शुद्धिकरण कर लें, क्योंकि uttar pradesh के इतिहास के साथ जो गलत काम किया जा रहा है, ये जो छेड़खानी करी जा रही है, ये हम uttar pradesh वासियों के लिए, हम गंगा के किनारे रहने वालों के लिए बड़ा ही अपमानजनक है। और uttar pradesh के सम्मान में जब बात आती है ना, तो प्रधानमंत्री जी की लहर भी पच्चीस सीटों से पीछे हो जाती है। हम आपको खुले तौर पे एक चैलेंज दे रहे हैं, अगर इस चीज़ में सुधार नहीं किया गया तो दो हज़ार सत्ताईस में yogi adityanath जी हम आपके विरोधी नहीं हैं, समर्थक ही हैं, लेकिन दो हज़ार सत्ताईस में आप uttar pradesh को भूल जाइएगा, क्योंकि हम यहाँ पे जय शिवाजी करने के लिए नहीं बैठे हैं। हमारे यहाँ पे अपने खुद के महापुरुष हैं, हमारे यहाँ पे हमारे राजा हर्षवर्धन बैस ज़्यादा इंपॉर्टेंट है आपके शिवाजी से, या जिनके भी हैं। हमको अगर maharashtra में उनकी बड़ी बड़ी मूर्ति लगाई है, आएंगे कभी तो हम दूर से प्रणाम कर लेंगे, हमें कोई समस्या नहीं। लेकिन हमारे घर में हमारे बाप दादाओं की, हमारे इतिहास की, हमारे लोगों की मूर्तियां लगनी चाहिए, हमारे लोग मुख्य आकर्षण होने चाहिए, और ये एक हमारी uttar pradesh वासी होने की प्राइड बोलती है। हमारे पास महापुरुषों की कमी नहीं है, और इस प्रकार से हमारे महापुरुषों का अपमान करके, हमारे इतिहास का अपमान करके जो कार्य किया जा रहा है, इसका पुरजोरता से विरोध होगा। और मैं क्लियर बोल देता हूं, मराठी मंडल के बैठे हुए जितने भी सुप्रीमेसिस्ट लोग हैं, uttar pradesh का कल्चर, uttar pradesh का इतिहास हमारे लिए प्रमुख है, हमारे लिए सबसे पहला महत्व रखता है। जय श्री राम, जय uttar pradesh.
मग अशा सगळ्या आक्षेपकर्त्यांना कुठल्या तरी एका ट्रेनमध्ये भरावं आणि ती ट्रेन सद्भावना ट्रेन म्हणून पाकिस्तानला पाठवून द्यावी किंवा बांगलादेशला पाठवावी. मग बांगलादेशात जाऊन तुम्ही एक हिंदू म्हणून जगून दाखवा, तिथे कशी तुमची हालत होते, तिथे कसे तुमच्यावर अत्याचार होत आहेत, कसे बलात्कार होत आहेत, कसं तुम्हाला सोलून काढलं जातं, हे तुमच्या लक्षात येईल. आज या भारत नावाच्या राष्ट्राच्या ज्या सीमा आहेत त्या सुरक्षित आहेत त्या एका मूलमंत्रामुळे. आणि तो मूलमंत्रच मुळात chatrapati shivaji maharaj आहे. छत्रपतींचा वारसा सांगणारे, छत्रपतींचा जो विचार आहे तो विचार जपणारे जे सैनिक आमचे सीमेवर तैनात आहेत त्यांच्यामुळे हे राष्ट्र सुरक्षित आहे. तुम्ही आम्ही जगतोय. त्या छत्रपतींचा वारसा, त्यांचे विचार आणि त्यांनी केलेलं कार्य, त्यांचा इतिहास जर या परप्रांतीयांच्या मेंदूत शिरत नसेल तर यांची न झालेली सुंताही करावी लागेल. हे कुठल्याही प्रांतिक आकसापोटी, भाषिक आकसापोटी बोलतोय असं समजू नका. तो व्हिडिओ जो मी तुम्हाला आता दाखवला आहे तो पाहिल्यानंतर जे माझ्या मनात आलं मी ते तुमच्यासमोर मांडलं आहे. तुम्हाला पटलं तर कमेंट्स करून नक्की त्यावर तुमची मतं व्यक्त करा. तुर्तास मी इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद. नमस्कार.